गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव,
जय. तर अशा पार्वती पतये, जय भवानी, हर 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 नमो पार्वती पतये, हर हर तर अशा रीतीने आम्ही आज सकाळी 3 वाजता उठलोय सगळेजण आणि म्हणजे आम्ही झोपलोच नाहीये खरं तर, आम्ही झोपलेलो नाही, त्यातले एक दोघ जण झोपले होते पण आम्ही झोपलेलो नाही आहोत.
महादेव. आणि आम्ही झोपलेलोच नाहीये,
आणि 3 वाजता उठून आमची पहिली स्टेप जी होती की आम्हाला 4:07ची पहिली लोकल पकडून आम्हाला दादरला जायचं, तर तो पहिला टप्पा अशा रीतीने पार आहे.
पार पडलेला आहे.
आता इथून आता असे Announcement झालेली आहे की पहिली लोकल येणार आहे अशी.
It's a secret.
आणि आता इथून आमचा पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे आणि तो टप्पा आम्हाला गाठायचा आहे त्र्यंबकेश्वर नाशिकपर्यंत. सो अजून पुढे भेटूयात.
वे टू त्र्यंबकेश्वर.
मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस 5:06 प्लॅटफॉर्म क्रमांक 9 वरून रवाना होईल. 12051 डाउन मुंबई मडगाव जनशताब्दी एक्सप्रेस 5:10 पर प्लेटफॉर्म क्रमांक 9 से रवाना होगी.
आता मस्त ट्रेनमध्ये येऊन बसलोत आणि आता इथून CSTवरून आम्ही ट्रेन पकडली. साधारणपणे वाजतायत आता 5 वाजतायत आणि आता इथून निघणार आहोत आम्ही नाशिकला. आणि आता वाजतायत 5, सो एक 5:30ला ही ट्रेन इथून निघेल. आम्ही राम मंदिरला आलो होतो आम्ही ॲक्च्युली 4 वाजता तिथून इथपर्यंत येण्यासाठी 5 वाजले, 1 तास झाला आहे. आणि आता इथून आम्हाला ट्रेन मिळाली आणि इथून आम्ही आणि नाशिकला जातो. सो नाशिकचा हा ब्लॉग एकदम कंटिन्यू आपण पूर्ण करणार आहोत. साम साहेब फोन का करतात? आता आम्ही नाशिक रोड स्टेशनच्या इथे आलो आहेत आणि आता इथे उतरलो आहे. सो इथून एक मित्र आम्हाला आता पिक करणार आहे आणि मग त्यानंतर आम्ही त्र्यंबकच्या दर्शनाला जाणार आहोत. परंतु तिकडे जाण्यासाठी आम्ही मुंबईवरून CSTवरून आम्ही निघालो, तिथे पोहोचायला 3.5 ते 4 तास लागले आम्हाला नाशिक रोड स्टेशनला. सो आता आम्ही इथे उतरलो आहे, एक फ्रेश होत आम्ही मग त्र्यंबकला जाणार आहोत. सो त्याचाच वेट करतोय, मग तो आला की मग निघूयात त्र्यंबकेश्वरला. सो ही ट्रेन जर्नी खरंच खूप मस्त आहे. आणि एक साधारणपणे 5ला निघालो होतो आम्ही, आत्ता साधारणपणे वाजतात 9:30. तर आता आम्ही इथं पोहोचलो आणि सगळे पसरलो आहेत आम्ही, एक एक गोळा होत आहेत, कारण की एक मित्र येणार इथे आणि आम्हाला पिक करणार आणि मग आम्ही त्र्यंबकेश्वरला निघणार.
मित्राचं ॲक्च्युली झालंय असं की आम्ही त्याला सकाळीच सांगितलं होतं मेसेज करून की आम्ही 9 वाजेपर्यंत पोहोचणार आहे.
हां,
काल रात्री 2 वेळा त्याला फोन करून सांगितलं की आम्ही 9 वाजता पोहोचणार आहे आणि आत्ता त्याला सकाळी आम्ही नाशिकला पोहोचायच्या 5 मिनिटं आधी फोन करून सांगितलं की आम्ही येतोय, तर तो तिकडून म्हणतोय अरे सकाळी सांगायचं ना रे भो. म्हणलं आता हे असं बोलल्यानंतर काय करायचं, म्हटलं आता ठीक आहे, आता आम्ही आलो अशा रीतीने. मग इकडे वॉशरूम आहे एक, 5 रुपये देऊन तिथे आम्ही वॉशरूमला वगैरे गेलो.
आता काय वाट बघतोय आता काय.
5 रुपयाचा पुरेपूर वापर केलेला आहे.
सो आता आम्ही त्याचीच वाट बघतोय, आता तो कधी येतो आणि मग आम्ही कधी निघतो. सो आल्यावर दाखवतो कोण येतो, ज्यांनी आम्ही मुंबईवरून इथं पोहोचलोय वेळेत, पण हा माणूस इथून पोहोचत नाही.
कोण येतो
काय अवलिया मित्र आहे, काय बोलायचं आता.
आमचा अवलिया मित्र.
ठीक आहे, हे असं वैतागून बसावं लागतं मग वाट बघून बघून बघून. ते निळ निळ आभाळ, निळ निळ आकाश. आम्हाला पण खायचंय बाबा. काय हे बघ ते ब्रह्मगिरी,
हा ब्रह्मगिरी पर्वत.
गौरी ए ते बघ ते ब्रह्मगिरी, तो हे दिसतो चोपडा इकडे बस.
सध्या त्र्यंबकेश्वर मंदिराच्या जवळ आहे आम्ही, कमानीतून आत आलेलो आहे. हा तर मेन महत्त्वाचं म्हणजे हा आमचा मित्र, आमचा अवलिया मित्र प्रथमेश, ज्याच्यामुळे आम्हाला इथे यायला लेट झालंय.
धन्यवाद.
हात जोडून नको नाही तर मार खाशील, ठीक आहे.
नमस्कार.
आता ह्याच्यामध्ये असा मुद्दा झाला की काल रात्री जसं मी तुम्हाला मागच्या एखाद्या शॉर्टमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की हा रात्री आम्ही यांना कॉल करून सांगितलं होतं की आम्ही सकाळी 9 वाजता इथे पोहोचणार आहे आणि हा मला सकाळी 7 वाजता म्हणतो अरे भाऊ सांगायचं ना तू मला 7 वाजता तरी फोन करायचा ना रे.
व्हिडिओ मध्ये सकाळी सांगितलं आपण, सकाळी पहाटे
हा आता सांगा आता काय करायचं, म्हणून आम्हाला यायला इथं वाजले एवढा वेळ.
किती वाजले?
हा 12 वाजले बघा, आम्ही आलोय 9 वाजता इथे उतरलोय, आम्ही 3 तास लागले आम्हाला इथं ह्याच्यामुळे.
12 वाजले, बरोबर 12 वाजले, 9 वाजता नाशिकमध्ये
बोला आता काय करायचं,
याच्यामुळे. आणि त्याच्यात हा नाशिकचा आहे आणि आम्हाला म्हणतो तुम्ही इकडे या, तुम्ही तिकडे या, तुम्ही तिकडे या.
तुम्ही तिकडे या. कसं चालायचं मंडळी, हा कसं चालायचं?
काय म्हणजे काय
काय बोलू काय मी आता याच्यावर?
बरं आता तू आलायस तर मस्तपैकी दर्शन करू घाल. हा
हा, आता आपण महादेवाचं दर्शन करूयात. समोरच महादेवाचं मंदिर आहे इथे, त्र्यंबक राजांचं.
हा बर,
तिचा कळस आपल्याला थोडस पुढे गेल्यानंतर दिसेल.
हे हे हे
इथं शिवप्रसाद आहे, शिवप्रसाद
हे हे काय हा डोंगर कसला आहे?
हा हा डोंगर ब्रह्मगिरी, याला
हा डोंगर कसला आहे?
ब्रह्मगिरी पर्वत.
समोरचा जो डोंगर आहे तो ब्रह्मगिरीचा डोंगर आहे.
हा सगळा
हा सगळा इथे निवृत्तीदातांनी गैरीनाथांनी तपश्चर्या केलेली आहे. आणि त्याचबरोबर अरे कुठे गेला होता?
हा.
असं सोड नको मधी, येडे आलंय गर्दी त्र्यंबक मधी, लय हानतील आपल्याला.
हा.
तर इथं सगळ्यांनी तपश्चर्या केलेली मोठं स्थान आहे आणि मार्कंडेय ऋषींची भूमी म्हणून ही ओळखली जाते, म्हणून याचं महत्त्व खूप मोठं आहे.
12 ज्योतिर्लिंग पैकी एक आहे.
आणि 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवशंकर इथे दत्त रूपात म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या रूपात बसलेला आहे. त्याच्यामुळे खूप आनंद होतोय की आज आपण तिघांचं एक साथ दर्शन घेणार आहोत.
वा वा वा.
चला चला चला, आता पुढे जाऊ.
आज लगेच केस वर घेतले तर तरी मास्क त्याच्या मास्क प्रॉब्लेम आहे.
आज पोहोचलो फायनली.
पार्वती पतये जय भवानी, har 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 नमो पार्वती पतये.
सो गाईज, ब्लॉगचा शेवटचा टप्पा. आम्ही जस्ट पुष्पक ट्रेन मधून लोकल मध्ये आलोय कल्याणला आणि इथून आम्ही जाणार आहोत गोरेगावला. सगळ्यांची तोंड तुम्ही बघू शकता कशी थकलेली दिसत आहेत. सुरुवात करूयात आपण स्मिताकडून, मग आपण बघूयात गौरीला, ओंकारला आणि किरणला. ओंकार, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतं, खरंच खूप एन्जॉय केला आज. आणि आता आम्ही वाजतायत 11, म्हणजे 12 पर्यंत आम्ही घरी पोहोचतो. सो एका दिवसामध्ये आमचा प्लॅन होता की त्र्यंबकेश्वरला जाण्याचा, तो आम्ही सक्सेस केलेला आहे. आणि ट्रेननी जायचं होतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही सकाळी 5 वाजता गेलो इथून घरून, अक्षरशः आम्ही 3:30ला निघालो आणि आता 12-1 पर्यंत आम्ही परत घरी पोहोचतो. सो खूप मस्त एन्जॉय केला आजचा ब्लॉग, पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, खूप छान मजा आली. आणि हा एकटा राहिला अजून, याला बघायचं, याला बघा काय वाटलं.
ये सबसे थका हुआ चेहरा अजय चव्हाण, कसं वाटतंय तुला?
भारी वाटतंय खरं तर. आम्ही ट्रेननीच परत जाणार होतो, पण आम्ही असा विचार केला की जरा मस्त की एन्जॉय करू आता लोकल मध्ये, म्हणून आम्ही आता स्लो लोकलने चाललोय. स्लो लोकल खरी तर फास्ट वाटते मला, पण ती प्रत्येक स्टेशनवर थांबते. पुढील स्थानक मुंब्रा.